नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार, 15 मार्च 2025. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत चाळीसगाव म्हैस बाजार दाखवण्यासाठी. बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो. हा बाजार शनिवारचा असतो, सकाळी 8 वाजेपासून तर 1-2 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. तर मित्रांनो, सध्या आता प्रत्येक बाजार म्हशींचा एकदम शांत बाजार भरणार आहे, कारण आता म्हशी पण भेटत नाही आणि गिऱ्हाईक पण नाही आज बाजारामध्ये. पूर्ण पाहू शकता, पूर्ण शांत बाजार झालेला आहे. शनिवारचा बाजार असो, 8 वाजेपासून तर 1-2 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या म्हशी पण असतात, व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात आणि या ठिकाणी आपल्याला 50,000पासून तर लाखाच्या वरती म्हशी पाहायला भेटेल. गावरान, जाफराबादी, परत गीर, मुरा जातीच्या म्हशी या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल. ही पूर्ण जी दावण दिसते, यामध्ये शेतकऱ्यांच्या म्हशी पण आहेत आणि व्यापाऱ्यांच्या म्हशी पण आहेत. दादा, कुठले आपण?
बाणगाव.
असं आहे का? शेतकरी का?
हा, शेतकरी.
काय किंमत आहे म्हशीची?
90,000.
सांगायला 90,000 रुपये. बाजारामध्ये कोणी मागितलीला?
मागताय 50 पर्यंत.
50 पर्यंत. आपण गावाचं नाव काय आपलं?
बाणगाव.
बाणगावचे आपण शेतकरी मित्रांनो. बरोबर. 90,000 रुपये किंमत आहे. गाभण आहे काही?
हो, 8-9 रोज घेऊन जातो.
किती दिवस घेणार आहे आता ही? 8-9 दिवस घेणार आहे. आणि किती जापेला आहे आता ही?
हे तिसरं चौथं 10.
तिसऱ्या जापेला आहे मित्रांनो ही. पाहू शकता, क्वालिटी वगैरे पहा. 10-12 दिवस घेणार आहे. ज्या शेतकरी मित्रांना जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. आपली घरची होती काही?
हा, घरची.
असं आहे का? तर दुधाला कशी असेल मिनिमम जर जनल्यानंतर ही?
नंतर म्हणजे 5-6 दिन.
5-6 देणार आहे एका टाइमला, दोघा टाइमला 10-12 देणार आहे.
10-12.
बरोबर. मित्रांनो, शेतकरी आहेत. शेतकऱ्यांनी म्हैस आणलेली, 50,000पर्यंत बाजारामध्ये मागणी केलेली. सांगायला 90 आहे, व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत ते. दादा, आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
माझं नाव श्याम भगवान गोपाळ. मोबाईल नंबर 9359427716.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना ही जर म्हैस घ्यायची असेल तर खरेदी करा. किती दिवस घेतली?
8-9 रोज घेऊन
8-9 दिवस घेणार आहे. आता गाभण आहे, तिसऱ्या चौथ्या जाप्याला. मित्रांनो, इकडे बरेच म्हशी आलेले आहेत आणि या ठिकाणी आता तुम्हाला मी शेतकरीच्या म्हशी पण आणि व्यापाऱ्यांच्या म्हशी पण दाखवणार आहेत. हे पहा, बाजार वगैरे या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. इकडे या ठिकाणी व्यवहार चालू आहे, पाहू शकता आपण. मागतायत, ही म्हशी मागतायत या ठिकाणी. हे पाय, क्वालिटी वगैरे पहा म्हशीची. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात. जे आपण शेतकरी मित्रांना खरेदी करायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. या ठिकाणी व्यवहार चालू आहे, मागतायत. यावरती जी दिसते मित्रांनो, ही पूर्ण दावणी येते. या ठिकाणी म्हशींच्या दावणी असतात, 10-10, 12-12 म्हशी असतात. इकडे पाय, या ठिकाणी व्यवहार चालू आहे, म्हशी मागतात. क्वालिटीच्या म्हशी असतात त्या. तर मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला 50,000, 60,000, 1 लाख, 1 लाखाच्या वरती पण म्हशी भेटेल. खेड्यापाड्याची खरेदी असते. या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
नाही रे.
काय तुम्ही बोला.
एकच सांगत नाही रे.
मी तर हे
अरे, हे होत नाही. येड्यागत काय म्हशी ओळखतो का?
या ठिकाणी
गावरान आहे ना. हा, मी ओळखतो ना.
हे पहा, क्वालिटी वगैरे म्हशी.
काय करू?
तू बोलून मी ऐकायचं.
देशील?
हा, मग.
नक्की?
मला लोणचं टाकायचं आहे. नाही होत, काही टाकू नका. घ्यायला भेटत नाही आपल्याला.
देशील? जाऊ दे तिकडे.
मग?
तू नको घेऊ.
काही लोणचं लागणार आहे का? नाही होत, काही टाकू नका.
पांचटपणा करू नको दे रे, दे, तो रोज आलाय रे, समाधान त्याला बी.
रोज आला ना आपण काही.
हा, ते रोज कर. होय. दे. दे ना.
घ्या हात देऊन दिला त्यांनी.
अरे दे रे भाऊ.
नाही होत, काही टाकू नका.
किती लागताय ते?
ते 75,000 मग.
75,000ला. तुम्ही किती सांगितले मग?
मी त्यांना 1.5 सांगितलं.
1,05,000 सांगितले. गाभण आहे काही?
गावाने.
किती दिवस घेणार आहे आता?
8 दिवस गेला, 8 दिवस.
8 दिवस घेणार आहे. आणि किती जापेला ही?
दुसऱ्यामध्ये येईल ती.
दुसऱ्या जापेला ही. बरं, हे कुठले दादा ते?
हे यंत्रणची याचे.
येंद्रूंचे ते. हे मागतात के? दादा, नाव काय आपल्याला?
हा, आशुकडे.
आशफा काटे. बरोबर, तुम्ही मागताय तर मित्रांनो या
हा, दे ना, दे ना भाऊ.
नाही होत काही तर.
ठिकाणी व्यवहार चालू आहे.
अरे दे रे,
अरे आपल्याला घ्यायला नाही लक्ष्मी, काय सांगा तुला
दे ना.
त्या भाऊने हात बोलत दिला, त्या भाऊने हात जरा दिला.
धर धर, जाऊ दे, घेऊन टाक.
नाही होत काही टाकू नका.
धर रे भाऊ त्याला.
घ्यायला नाही ती, घ्यायला नाही ना.
अरे दे ना. अरे मग घेतो काय शेवट फायनल सांगून दे.
बोला त्या भाऊने सांगून दिलं.
नाही रे, येवत नाही काय, येवत नाही रे बायला काय बोलतो रे, येवत रे.
हो. नाही भेटत ना आपल्याला बी घ्यायला नाही ना, आपल्याला घ्यायला नाही, आपल्याला बी घ्यायला नाही ना.
नाही समजत ना रे आपल्याला बी रे, आपल्याला बी समजत नाही कसं काय. हा
सांगितलं तुम्हाला या.
हे म्हैस मागता मित्रांनो या ठिकाणी. येंद्रोज मोगांचे ते बऱ्याच म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत. व्यवहार चालू मित्रांनो म्हशीचा. क्वालिटीच्या म्हशी असतात, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या म्हशी आहेत मित्रांनो या ठिकाणी. हे पहा क्वालिटी वगैरे म्हशी. हे पहा, आलेले शेतकरी मागताय तिला, व्यवहार होत नाही पण. या इकडे पण एक जोडा आहे मित्रांनो. हे पहा जोडा वगैरे पहा म्हशींचा, पूर्ण जोडा आहे या म्हशींचा. क्वालिटी वगैरे पहा आपण. बऱ्याच म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो या ठिकाणी. क्वालिटीच्या म्हशी असतात. आणि तुम्हाला मी सहसा चॅनलच्या माध्यमातून शेतकरीच्या म्हशी पण दाखवणार आहे, व्यापाऱ्यांच्या दावणी पण दाखवणार आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. यावरती पण म्हशी आहेत, इकडे पण बांधलेल्या आहेत 2-3 आणि समोर पण आहेत. बाजार जरा शांत आहे आजचा. हे पहा इकडे पूर्ण दावण आहे. गावरान म्हशी पण आलेल्या असतात, जाफराबादी, मुर्रा, गीर पण आलेले असतात त्या ठिकाणी. बरेच शेतकरी आलेले आहेत त्या ठिकाणी खरेदीसाठी. इकडे पण एक म्हैस आहे, इकडे एक आहे समोर. इकडे पूर्ण दावण आहे. आता ही जी दावण दिसते ही व्यापाऱ्यांची दावण आहे मित्रांनो. व्यापाऱ्यांच्या दावण पण असतात आणि शेतकऱ्यांच्या या ठिकाणी म्हशी पण आलेल्या असतात. ज्या आपण शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी. हे पहा इकडे पण म्हशी आहेत, भरपूर म्हशी आलेल्या आहेत. इकडे पण पूर्ण दावण आहे. तालुक्याचा बाजार असल्यामुळे मित्रांनो. काय म्हणतो शेड, बरं आहे? काय आणलं काय नाही? बाजार फिरायला ते बरोबर. म्हटलं काय म्हशी वगैरे आणलं म्हटलं नाही का? तर मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी बरेच म्हशी आलेले आहेत. तर या खरेदी करा. क्वालिटीच्या म्हशी पहा, अरे ही क्वालिटी पहा मित्रांनो म्हशी, एक नंबर क्वालिटी. या ठिकाणी ज्या म्हशींच्या किमती असतात मित्रांनो 50,000 पासून. हे पाय समोर दिसतंय आता गाडीमधून म्हशी वगैरे उतरताय. बाकी काही पण आहेत. आता हे समोर दिसतंय गाय आहे. बाकी इकडे म्हशींच्या दावणी वगैरे आहेत. व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. हे पहा इकडे एक एक दोन दोन म्हशी असतात. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, या म्हशींची खरेदी असते ही खेडेपाड्याची बी असते, बाकीची गुजरातची बी असते.
गुजरातवरून पण म्हशी आणतात, पण आता असं होऊन गेलं मित्रांनो, आता ऑफ सीझन असल्यामुळे गुजरातला पण म्हशी भेटत नाहीत. उन्हाळ्यामध्ये म्हशी अजिबात भेटत नाही आणि भेटतात पण खूप बाजार तो तेजीत असतो एकदम. हे पहा, बऱ्याच म्हशी आलेल्या आहेत. आता धुळे मार्केटमध्ये पण तुम्ही पाहता मित्रांनो, किमतीमध्ये लाख लाख, दोन दोन, तीन तीन लाख रुपये किमती सांगता. बरेच जण कमेंट करता की एवढ्या किमती सांगता, म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्ही शेतकरी बाजार पण भरतो धुळ्यामध्ये आणि चाळीसगावमध्ये पण शेतकऱ्यांच्या म्हशी असतात. मग तुम्ही शेतकऱ्याकडून खरेदी करा, कारण शेतकऱ्यामध्ये त्या म्हशी असतात त्या आपल्याला स्वस्त भेटेल एकदम. बाकी जे व्यापारी असतात ते आपल्याला थोडे त्यांचा बी 2, 4, 5 हजार रुपये म्हशीचा मागे निघायला पाहिजे, म्हणून ते आपल्याला थोड्या किमतीमध्ये फरक असतो त्यांचा म्हशींच्या. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत जा मित्रांनो, कारण मित्रांनो बाजारात नाही आज, म्हणून तुम्हाला मी व्हिडिओ एकदम साधा सिंपल बनवतो एकदम. बाजार जर चांगला भरला ना तर मग आपल्याला पण व्हिडिओ बनवायला चांगलं वाटतं. आता या दावणीमध्ये या पूर्ण व्यापाऱ्यांच्या दावणी तिकडे.
व्हिडिओ टाक जाऊ.
कुठली आपली म्हैस? ठीक आहे आपल्याला काय किंमत आहे?
90,000.
सांगायला 90 आहे. शेतकरी का आपण?
शेतकरी.
बरोबर. बाजारामध्ये कोणी मागितलेला?
हा, मागितली ना.
कितीपर्यंत?
70 पर्यंत.
70 पर्यंत बाजारामध्ये मागितले गेली. दुधाला कशी दोघा टाइमला?
8-9 लिटर दूध आहे.
8-9 लिटर दूध आहे मित्रांनो. क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण, क्वालिटी चांगली आहे. शेतकऱ्याची म्हशी जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. किती जापेला ही?
पहिलं जाप आहे, दोन दाते.
पहिल्या जापेला दोनच दाते फक्त अजून मित्रांनो, पहिल्या जापेला आहे, दोनच दाते. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करणार. क्वालिटी वगैरे पहा, क्वालिटी वगैरे चांगली आहे. पहिल्या जापेला आहे मित्रांनो, दुधाला पण चांगली. तर आपलं नाव आणि नंबर सांगा.
सुनील मारवाडकर.
Mobile number?
9822010911.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे.
विकी पाटील का तुम्ही?
हा, विकी पाटील मी.
मग तुमचे मोबाईल तुमचे ना सबस्क्रायबर नाही बा, पक्का मी एकही नाही, धुळं नाही, कुठलाही नाही व्हिडिओ तुमचा मिस करत नाही मी.
हो मित्रांनो, आपले चॅनलचे सबस्क्रायबर आहेत. बरोबर, म्हणजे कंटिन्यू व्हिडिओ पाहता तुम्ही. बरोबर बरोबर. तर मित्रांनो, चॅनलचे सबस्क्रायबर असल्यामुळे पूर्ण कंटिन्यू आपली व्हिडिओ पाहतात ते.
पाहतोच पूर्ण व्हिडिओ. हो.
आणि त्यांनी पण बाजारामध्ये एक म्हैस आणलेली, तर नक्की खरेदी करा मित्रांनो, आपला रिस्पॉन्स त्यांना द्या. तर नंबर काय आपल्याला?
9822010911.
बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.